नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या तीन दिवसीय पुष्प महोत्सवाची सांगता रविवारी करण्यात आली. रविवारी सुट्टीच्या दिवशी नाशिककरांचा या पुष्पोत्सवाला प्रचंड प्रतिसाद लाभला. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पुष्पोत्सवाच्या निमित्तानं गतवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी स्टॉलची संख्या अधिक होती. त्यामुळे या पुष्पोत्सवाच्या निमित्तानं घेण्यात आलेल्या स्पर्धांनाही नाशिककरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या पुष्पोत्सवात फुल उत्पादकांनी सहभाग नोंदवला होता. तसेच या पुष्प प्रदर्शनाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट दिली असून समारोपाच्या दिवशी प्रसिद्ध चित्रपट कलावंत किरण गायकवाड आणि शिवानी बावकर या प्रमुख पाहुण्यांनी पुष्पोत्सवाला भेट दिली. नाशिकच्या पुष्पोत्सवामुळे झाडांची वेगळी माहिती मिळाली असून या प्रदर्शनात विविध कलाकारांना एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून देऊन वारली पेंटिंग सारख्या कलेच्या प्रेमात पडल्याचं चित्रपट अभिनेता किरण गायकवाड यांनी सांगितले.
देवमाणूस करत असताना माझा झाडांशी संपर्क फक्त बाबा कोणाला तरी मारलं तर त्याच्यानंतर तिला पुरल्यानंतर त्याला पुरल्यानंतर वर झाड लावायचं, एवढंच काय ते माहिती होतं. इथे आल्यानंतर मला झाडाची एक वेगळी माहिती कळाली आहे. आणि फेब्रुवारी महिना चाललाय आता, वीक वगैरे काहीतरी या वीकमध्ये काहीतरी डे वगैरे असतात, याच्यामध्ये एवढे गुलाबांमध्ये नेऊन ठेवलं होतं सर तुम्ही मला. पण काय त्या गुलाबांचा आत्ता तरी मला काही उपयोग नाहीये. होप सो नेक्स्ट इयर येईल तेव्हा मला त्या गुलाबांचा उपयोग होईल. बाकी खूप कमाल इकडे त्यांनी हे केलंय. अं, मला पेंटिंग खूप आवडले सर. वरती जे त्यांनी हे केलं तर खूप डिटेलिंग होतं त्याच्यामध्ये. आणि आर्ट जिथे जिथे आर्ट आहे तिथे तिथे मी त्या प्रेमात असतो. बाकी नाशिक महानगरपालिका thank you so much, एवढं मोठं व्यासपीठ तुम्ही उपलब्ध करून दिलं कलाकारांना. अं, तिथे ते प्रत्येकजण त्यांचा त्यांचा आर्ट मांडतायत. Thank you so much Vivek sir.
तर नाशिक महानगरपालिकेच्या या पुष्पोत्सवामुळे माझी व माझ्या फुलासारख्या प्रेक्षकांची भेट घडवून आणण्याचं महत्त्वपूर्ण योगदान नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून मिळालं असल्याचं अभिनेत्री शिवानी बावकर यांनी सांगितलं.
महानगरपालिकेचे मी खूप खूप आभार मानू इच्छिते, कारण अ, त्यांच्यामुळे माझी आणि तुमची भेट झाली आहे. कदाचित अ, तुम्ही मला पाहत होतात, कदाचित तुम्ही मला इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर किंवा टी व्हीवर पाहत होता, पण आज मला या फुलांच्या एक्झिबिशनमध्ये माझे फुलांसारखे प्रेक्षक अ, भेटले असं मी म्हणू इच्छिते. आणि आणि अ, सगळ्यात आधी अ, लक्षम प्रोडक्शन्स आणि अ, कृष्णाचे खूप खूप आभार, कारण अ, त्याने मला फोन केला आणि त्याने मला या एक्झिबिशनची माहिती दिली. आपल्या अशोक सरांचे आभार, अ, प्रदीप सरांचे आभार आणि अ, दिलीप सर, अ, ज्यांनी अ, विवेक सर सॉरी, ज्यांनी मला सगळीकडे पर्सनली सगळी फुलं दाखवली आणि त्याच्या मागची माहिती पण दिली. तर मला एवढं सांगायचं आहे की नाशिक बरोबरचं माझं जे नातं आहे ना ते खूप खूप जुनं आहे, कारण अ, लहानपणी मी, माझी आई, माझे बाबा आम्ही शिर्डीचं दर्शन करायला, साईबाबांचं दर्शन करायला कायम नाशिकमध्ये हॉल्ट असायचा.
त्यामुळे तेव्हाचं मी बघितलेलं नाशिक आणि आत्ताचं मी जे नाशिक बघते त्यात जमीन आसमानाचा फरक आहे. अ, मला असं वाटतं तुम्हाला जे माझे अम, जी माझी भूमिका आवडली शितलीची, ती एक प्रोग्रेसिव्ह भूमिका होती, अ, जराशी आपण म्हणू शकतो अग्रेसिव्ह होती. आणि मला असं वाटतं की तुम्हीही तसेच आहात, कारण जे नाशिक मी पाहिलेलं आणि आता जे नाशिक मी पाहतेय ते नक्कीच प्रोग्रेस झालंय, डेव्हलप झालंय आणि I think महानगरपालिकेचा यात खूप मोठा अ, वाटा आहे.
या पुष्पोत्सवाच्या निमित्तानं विविध स्पर्धा घेण्यात आल्या असून विजेत्या स्पर्धकांना महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आली. यावेळी व्यासपीठावर उपायुक्त श्रीकांत पवार, उद्यान अधीक्षक विवेक भदाने, उद्यान विभागातील सर्व निरीक्षक, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी उपस्थित होते.
साधारणतः एकोणीसशे ब्याण्णव पासून आपण या पुष्प महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे, परंतु यावेळचा पुष्पोत्सव जो आहे तो अतिशय आगळा वेगळा आहे. आणि आताच जनसंपर्क अधिकाऱ्यांनी सांगितलं की तीन दिवसात जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांनी या पुष्पोत्सवाला भेट दिलेली आहे. आणि महत्त्वाचे जे काही हायलाइट्स या पुष्प महोत्सवाचे आहेत, मागच्या वर्षी जी काही स्टॉलची संख्या होती ती पस्तीसवरून जवळपास पासष्ट स्टॉल यावर्षी आपण लावलेले आहेत. आणि प्रवेशिकांची संख्या जी मागच्या वर्षी सातशे होती ती जवळपास एकोणावीसशे प्रवेशिका या पुष्पोत्सवामध्ये या स्पर्धेत त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. अतिशय महत्त्वाची बाब आहे आणि याचं श्रेय जे आहे ते आमच्या उद्यान विभागाचे जे काही अधीक्षक आहेत श्री भदाने साहेब आणि त्यांच्या, त्यांच्या टीमला हे जातं.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक जनसंपर्क अधिकारी योगेश खमोद यांनी केले. तीन दिवसात पुष्पोत्सव दोन हजार चोवीसला नाशिककर पुष्पप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल उद्यान विभागाच्या वतीनं विवेक भदाने यांनी नाशिककरांचे आभार मानले.